साहेब आहे ना घरीच आहे नेमके आज.
हो हो घरी दिसतात ते.
आज काय ड्यु ड्युटीवर काही गेले नाही वाटतं अजून.
हा हा. झोप लागली काय त्यांना?
गालपंडे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बोल.
काही नाही साहेब, थोडा समस्या होती.
कुठला आहे तू?
अहो साहेब, असं काय करताय, ओळखीचं की.
आप
अहो तुम्ही आमच्या घरी जेवायला येता की, विसरला का काय?
अरे पण नाव काय?
अहो तसं वाढायचीच ना.
नाव काय नाव?
विशाल
ते आडनाव काय?
शवकर.
विशाल चौका.
हो
ही बाई कोण?
आई आहे ना माझी.
आई.
हो. अहो साहेब, तुम्ही काय जेवलं की विसरता काय सगळं?
नाही जास्त नको बोलू, जास्त नको बोलू. साहेबाला असं बोलू.
मग काय एकाच ठिकाणी जातो का माणूस जेवायला?
असं आहे व्हय.
हम्म?
त्यामुळे ध्यानात नसेल माझ्या, नाही का? बरं.
साहेब तुम्ही ओळखलं नाही का मला?
आता तू काय कलेक्टर आहे, तुला ओळखतायला तुझी.
ना आता ते नाही का चोरीच्या केसमध्ये, आता चोरीच्या केसमध्ये
हा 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 हा. तू आला होता का?
नाही म्हणजे नाही का जसं चुकून माझं नाव आलं होतं नाही का,
हा, आलं आलं. चुकून आलं होतं का कसं आलं होतं त्याचा आता तपास चालू आहे ना,
चुकूनच आलं होतं अहो साहेब.
आहे की नाही?
चुकूनच आलं होतं हो साहेब.
करतील ना तपास करतील. चुकून आलं होतं का तू तू चोरी केली होती सगळं करतील.
हो.
अहो साहेब मी मी अंडरपॅन्ट चोरील का हो?
हा.
केस कशाची होती? अंडरपॅन्ट चोरीची केस.
आणि माझ्या पोराकड डझन डझन आहे त्या, ती कशाला करताय?
अंडरपॅन्टी म्हणजे ते बाई कपड्याच्या दुकानातल्या अंडरपॅन्टी त्यांनी चोरल्या, म्हणजे त्यांनी चोरल्या म्हणजे त्याच्यावर आरोप आहे बस.
हा तेच ना. हा ना, पण माझ्याकडे अशा डझन आहेत त्याच्या,
आहे ना?
आई आई मी बाजारातली चड्डी घालतो तीस चाळीस रुपयाची, मी त्या जॅकी कंपनीच्या अंडरपॅन्ट चोरीन का?
कपाटात ठेवी जागा नाही. नाही तर काय, उगाच काहीतरी.
बाजारातली घालतो म्हणून तर चोरी करशील तू. तू जर स्टँडर्ड घरातला असता तर तू चोरी केली असती काय?
अहो साहेब.
असं काही नाही.
हा?
हे तुमचं तुमची ना बरं का बोलण्याची हे.
काय बोलण्याची स्टँडर्ड घर म्हणजे पैसे नाही स्टँडर्ड बनत दादा, कर्तृत्वाने बन.
अहो अहो साहेब, पण ऐकून तर घ्या की त्याचं काय आहे ते म्हणून.
बरं बोल चल, काय आज काय आज काय नवीन
साहेब काय झालं माहितीये का?
परत कुठं नाव आलं
नाही साहेब,
आज काय तू हा, बोल.
साहेब काय झालं माहितीये का?
हम्म.
अं,
हा सांग की.
बोल बोल.
माझं आहे ना एका पोरीवर ना प्रेम होतं आणि तिच्या घरच्यांनी ना मला लय मारलं.
हम्म. हम्म.
तिच्या भाऊ भाऊ पण मला दोन तीन वेळा मारलं त्यांनी आणि तो मला नुसत्या मारून टाकायला धमक्या देऊ राहिला.
हम्म. बर.
हो हो.
पण तुला
हा मला देवराज
मग तू काय बोलला होता का? शिव्या दिल्या होत्या का?
नाही हो.
काहीच नाही. तिने लय मारलं मला साहेब, मी मार खाऊन घेतला, मी काहीच बोललो नाही त्याला.
शिव्या नव्हत्या दिल्या. ते खुर्ची नको आलो, लांब लांब राह. होय तिकडे बस, बस तिकडे लांब बस, तिकडे खाली बस, बस काय काल सांगितलं बोला.
अहो साहेब काय ते काय हे होईत अहो.
ए बाई, तुला काय खुर्ची टाकून देऊ का मग? हा
काय बाबा चाललंय आमचं.
हा बोल.
बस जाऊ दे, बस.
हे पोलीस स्टेशन नाही, हे ऐकू राहिलो ना, हीच मोठी बाब आहे. मी आता ड्युटीला चाललो होतो.
अहो साहेब, अहो साहेब तुम्ही आमच्या घरी जेवायला ह्याला येता म्हणून आम्ही तुम्हाला सांगायला आलोय हो.
अरे कधी आता एखाद्या दिवस
हे नाही ते दुसरे साहेब, हे घालपांडे साहेब हे.
हे नाहीत होय? हा हे घाल पडले का
हा
म्हणत असं घाल.
हा बोल, चल बोल, तुझं काय बोलतो तू? हं?
तर आहे ना साहेब, मला ते ना लय त्रास लय त्रास लय त्रास देऊ राहिले साहेब.
तुला मारलं त्यांनी समोरच्या पार्टीने समजा
इतके फोन करीत आहे, इतके फोन करीत आहे, लय त्रास देऊ राहिले साहेब,
मारू राहिल्या, मारलं का तुला? मारलं ना?
लय मारलं साहेब. मग माझ्या मला दाखवता येणार नाही असे असे वळ आहे मला
हा राहू दे बस.
पाठी एवढ्याला वळू म्हटलं तर म्हणून आम्ही आलोय सांगा.
पाठीवर नाही दाखवता नाही येणार अशा ठिकाणी.
होय का?
म्हणजे लपड तुझं होतं.
तेव्हा आई पहिले मारलं ना,
ए ते जाऊ दे, लपड तुझं होतं का तिच्याशी?
हा तिचं बी माझ्यावर होतं प्रेम.
म्हणजे अफेअर होतं बा तुझं.
हा प्रेम होतं
प्रेम का अफेअर? अफेअर ते एकच झालं आता.
ह्याचं प्रेम होतं, ह्याचं प्रेम होतं, तिचं लफडं होतं.
आजकालचं प्रेम अफेअरच आहे बाई.
अहो ते जाफेर होतं, ह्याचं प्रेम होतं.
कितो प्रेम होत तुझं
पहिलेच होत साहेब,
पहिलं? कितो होतं असं तिला सांगितलं असेल ना तू, पहिलं आहे माझं, पहिलं आहे, असं किती आहे तुझं?
पहिलंच पहिलेच साहेब.
रेकॉर्ड काढू का तुझं? रेकॉर्ड काढू का?
काय काढता
नका साहेब,
म्हणजे नका साहेब, म्हणजे तुझ्या लक्षात आलं, आमच्या लक्षात आलं ते काही कितो असेल म्हणून.
साहेब दुसरं होतं
दुसरं होतं ना मग. आता कसं आलं ठिकाण? मग आता काय करायचं?
साहेब. मग साहेब त्यांच्यावर कंप्लेंट टाकायची मला,
कोणावर?
त्या पुरीवर?
त्या पोरीच पोरीवर आणि पोरीच्या भावावर आणि त्यांच्यावर सगळ्या खानदानावर त्याच्या.
पोरीवर? पोरा पोरी पोरीवर कंप्लेंट टाकायचं तुला?
हा पोरीवर कंप्लेंट टाकायची साहेब.
हा मग काय?
म्हणजे लपड तू केलं
अहो लफडं नाही ह्याने केलं, त्याने प्रेम केलं, लफडं पुरीने केलं.
मग
साहेब बाबा साहेब एका हाताने टाळी नाही वाजत.
आणि त्यांनी मारायचं काय कारण तुला? एक मिनिट, तू तुला मारायचं काय कारण?
त्याने मला ना
बाय, दगड दागल्या दगडाला लागल्याशिवाय काही आवाज येत नाही, बरोबर का?
मग दगड एक पडून कसा लागला?
तुला मी तेच बोल राहिलो ना, दगडाला दगड लागल्याशिवाय आवाज येत नाही, तसा भांड्याला भांड्याला लागल्याशिवाय आवाज येत नाही.
नाही. हा बरोबर. होय
हे खरं आहे ना? हे तर मानशील, मान्य करशील ना?
हो
हा काडी पेटवताना काडी घसती तवा पिटती ना.
होय की.
मग याला मारलं कशा कारणाने? काहीतरी कारण असेल म्हणून मारलं ना.
मग
साहेब तुम्हाला सांगतो काहीच कारण नाही साहेब,
काहीच कारण नाही असं कस काय?
फक्त ती मला म्हणे मला कॉलेजला टाइम झाला, मला नेऊन सोडा म्हणे कॉलेजला.
हम्म. अच्छा, म्हणजे तुला गाडीवर पकडलं का काय?
हा गाडीवर धरलं मला,
असं मग तिकडंच मारलं का?
लय मारलं साहेब, लय मारलं, अशा जागेवर मारलं तुम्हाला दाखवतो सुद्धा येणार नाही साहेब.
बर बर, पाहू आता कुठं कुठं मारलं तुला पाहता येईल, तपासामध्ये सगळं कळत आहे की नाही?
कसलं व माझ्या पोराचं नुसतं.
हा साहेब दाखवीन साहेब तुम्हाला मी एका खोलीत नेऊन.
मग आता तुझ्यावर कोणता गुन्हा दाखल करायचा?
कोणावर?
तुझ्यावर
ह्या जेव नाही ते जेव करायचंय.
नाही ना साहेब, मी
लाज वाटत का तुला?
अहो, कशाची लाज वाटायची माझ्या पोराला एवढं वळून तर मारलंय,
नाही लाज वाटत?
कशाची लाज वाटायची?
अगं बाई, तुला समजायला पाहिजे, तू ती पोरीची बाजू आहे. हा म्हणजे तिच्याच.
आ, पोरीची बाजू असली म्हणून काय झालं?
ए का बस, शांत बस, पोराचं नको सांगू भूषण आम्हाला.
पोरांनी काय? अहो पोरीनी लफडं केलंय, पोरांनी काय केलंय? पोरांनी प्रेम केलंय ना.
कोणी लपड केलं? हा पहिले पट्टे मारित असेल ना तिच्यावर, मग पहिले हा हिंडत असेल तिच्या माग, तेव्हा यांनी पालक केलं, बरोबर का नाही?
कशाचे पट्टे मारतोय? त्यांनी प्रेम केलंय या. अहो पण जरी हिंडत जरी हिंडत असला तरी पोरगं.
हा का रे? ए ए शांत बस बाई, इकडे ये, पुढं बस, पुढं बस.
साहेब मा चुकलं साहेब, मा चुकलं.
अरे काय असल्या घालपड्या सगळीकडे आणले का?
ए ए बाई बाहेर बस, चल निघिडून बाहेर बस, तिकडे लांब बस.
हा हा, माझं पोर इथं ठेवून बरी मी बाहेर बसेल.
आई आई साहेब काय म्हणताय तुम्ही?
काय बस तिकडे लांब बस. का रे, तुला लाज वाटते का? पोरी संग लफड करून बाडकाऊ इकडं परत माझ्या वर तर तिच्यावर केस टाकतो काय? हा
साहेब काय करू मग साहेब, मला लय त्रास देऊ राहिले ते लोक, लय मारू राहिले साहेब.
मार राहिले तर काय तुला काय शरण यायला पोलीस स्टेशन रिकाम आहे काय? काय हे तुझे लफड्याचे केस मिटवायला आम्ही
अहो साहेब त्याला मारलंय म्हणून सांगायला आलाय ना तो. लफडं नाही, त्याने प्रेम केलंय हो.
हे पोलीस, मग का तुझ्यासाठी पोलीस स्टेशन उघडून बसले काय आम्ही?
अहो पण जे सांगतोय ते सांग, ऐकलं तर पाहिजे ना तुम्ही.
हा
माझ्या पोराचं नुसतं बघा पाटणी
अरे वय काय वय काय तुझं?
बावीस आहे ना आता,
कामाचं वय आहे तुझं. शाळेत कितीला आहे?
शाळा नाही शिकलो मी
शाळा शिकला नाही? हा
साहेब. बाबा माझी माझी चूक पदरात घ्या आणि मग आता याच्यानंतर नाही चुकायचं.
अरे तुझ्यासाठी का पोलीस स्टेशन इड आम्ही बसलेलो? एक तर तू पोलीस स्टेशनला नेल, आज तू कुठं आलेला आहे? मळ्यामध्ये मायावाले, बरोबर? तू पहिले तर तुझी चुकी काय, पोलीस स्टेशनला यायचं. पोलीस स्टेशन काय साठी राहतं, बरोबर की नाही? हा मी आता ड्युटीचा टाइम मावाला, आता ठीक आहे बाबा, तू ओळखीच ओळख काढली म्हणून मी तुझ्यासाठी बसलो इकडं, बरोबर की नाही? हम्म? तर तुला लाज वाटायला पाहिजे का? काय नाव आहे त्या समोरच्या पार्टीचं नाव काय?
शिरपतराव कुसळे.
कुसळ, ते कुसळ्याची पोरगी का?
बा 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 चांगली मालदार पार्टी सापडली तू काय.
तो कुसळे नाही साहेब,
मग
तो नाईन्टी मारून पिऊ पिऊन पडत तो तो कुसळे. दोन कुसळे साहेब.
हा ते दारूच पकडलं होतं तो का?
सरपंच नाही, सरपंच नाही.
दारू पिताना ते माग रेडाचं पडलं होतं. हा बरं बरं ते ती त्या भांगारची भांगारच पोरगी बा तुला भेटली बा.
नाईन्टी पिऊन पडत राहतो साहेब तो. भंगार वेचितो साहेब तो.
बरं चल ठीक आहे, आपण बोलून घेऊ त्याला. पाहू आता.
घ्या ना बोलून साहेब,
हम्म बोला
होय होय, घ्या बोलून.
एकदा तर मिटून टाका साहेब.
नंबर काय तिचा? लाव फोन, फोन लाव चल तिला.
फोन लावू का साहेब त्याला?
हा लाव,
तुम्हीच बोलताय का साहेब?
हा लाव ना फोन तर लाव.
धरा साहेब, बोला तुम्ही.
हॅलो हॅलो,
हो.
हा आवाज येतो का? हॅलो,
हा, कोण बोलतंय?
शिरपतराव आहे का तिकडं?
झोपेले ते. कोण बोलतंय?
पोलीस स्टेशन मधून बोलतोय, गावगाडा.
का, कशासाठी?
कशासाठी का एवढे प्रश्न तिथून उ- आम्ही उत्तर द्यायला रिकामी नाही. तुम्ही जरा पोलीस स्टेशन या, मग तुम्हाला उत्तर देतो का काय कशासाठी कॉल केला, का केला.
अहो साहेब, त्यांना त्यांना पोलिसांचा कधीच फोन नाही आला.
साहेब आपण तुमच्या घरी ना हो.
त्यांनी काय चुकी केली का? गुन्हा केला का काय?
बर, गालपांडेंचं घर माहिती आहे का? पोलीस गालपांडे.
हो.
हं, या इकडे या, चला माळ्यात या.
बरं बरं.
स्टेशनला स- उद्या या लागलं असतं. हं?
बरं बरं.
या.
हो साहेब, घ्या की बोलवून आता. कशाला उद्या उद्या?
ए काय बोलून घ्या, बोलून घ्या मा धरे आता बोल. तुला आता बोललो असतो पण आता तुला राग येईल.
अहो साहेब, घ्यायचं होतं बोलवूनच आणि काय राग येते?
तुम्ही ना आई राग यायसारखं बोलूच नको पहिली गोष्ट.
अरे तुझ्या घरचं पोलीस स्टेशन आहे का? का तुझा घरचा माणूस आहे का? तू तू पगार देते मला? हा कशासाठी आलो म्हणजे तुझी ऑर्डर घेतो का मी?
अहो साहेब, आम्ही कशासाठी आलोय तुमच्याकडे?
तुझी ऑर्डर स्वीकारू का? तुझे बोलशील ते ऐकू का?
अहो ऑर्डर नाही साहेब, पण आम्ही ठेवलं असतं इथं बाहेर.
हा मग आता बोलवलं
आला पाहिजे.
हे का रे, का रे इकडे बरं बस, इकडं इकडं बस, समोर स- समोर बस.
तो मारतो साहेब, तो मारतो.
कोण मारतो? तू तू त्याला मारतो का तो तुला मारतो?
ऐकून घ्या ना, मी सांगतो.
हा?
आमचं राहिले ग ग-
तू इकडे बस, चाल कसा मारतो मी पाहतो. ए वर तिकडं
पण बसायला का लावू राहिले?
बस तिकडं.
बसायला का लावू राहिले तुम्ही?
सांगतो ना का बसा लावरालो का नाही सगळं सांगतो.
हे बा साहेब, ही आणि पळून आलेली बाई आहे.
हा का?
बाई, बायको आहे बायको.
हा ही मास्तरी नाही, मास्तरी नाही.
मला इकडून बसा तुम्ही.
बायको आहे मी त्यांची.
ए कोर्ट मॅरेज करेल का? लिख लिख लिखित आहे का?
हो,
कुठे आहे डॉक्युमेंट दाखव.
घरी घरी जावं लागेल.
तू येडत काढते काय?
अहो साहेब,
ए थांब, शांत बस. तो डॉक्युमेंट कुठे आहे लग्नाचे तुमचे?
घरी आहे काय अं, गळ्यात घालून फिरत नाही मी का माझं लग्न झालंय, माझं लग्न झालंय असं कोणी गळ्यात घालून डॉक्युमेंट्स घेऊन फिरत नाही.
गा मग तू इड आली तर तुला जर पोलीस स्टेशनला आम्ही बोलवलंय तर तुझं कर्तव्य नाही का डॉक्युमेंट घेऊन यायचं?
तुम्हाला तुम्ही
तुझा लग्नाचा पुरावा आहे का तुझ्याकडं?
अहो सर, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला फोन केला त्यावेळेस तुम्ही काय बोलले का?
हा, आधार कार्ड आहे का तुझ्याकडं आता? आधार कार्ड आहे का तुझ्या?
नाहीये माझ्याकडे आधार कार्ड.
का कोणती गोष्ट आहे का तू भारतीयाचा पुरावा काय आहे तुझ्याकडं? आता या मिनिट या मिनिटाला काय पुरावा आहे
आमचं जॉईंट
कामाचं काय मुद्द्याचं बोला ना तुम्ही.
आमचं जॉईंट खाते
पेपर्स नोट्स काय आहे?
तुझ्या? तो आधार कार्ड कुठे दाखव, दाखव बरं,
आहे आमचं ना साहेब, जॉईंट खाते.
दाखव आधार कार्ड दाखव. लय चबर चबर बोलत ती तुझ्यावर आहे ना, तुझ्यावर मी घेतो ऍक्शन.
अहो साहेब, बाबा भंगारवाला आहे हा.
थांब, तुझं तोंड बंद कसं करायचं आम्हाला येतं. दाखव आधार कार्ड काढ.
बरं, तुम्ही आम्हाला विचारण्यापेक्षा बोलवलं कशाला?
हं बोलवलं कशाला तुला तेच सांगतो ना. तो आधार कार्ड दे, तुझा लग्नाचा पुरावा दे, मग तुला सांगतो. हे तुझं हिच.
हो, माझं पण आधार कार्ड आहे तुमच्या ह्याच्यात, दाखवा बरं त्यांना.
हम्म तो आहे त्याच्याकडे कुसळ.
ऐ
तुला बोलायची काही गरज नाही आतमध्ये, तुझ्या संग बोलत नाही.
ऐ तू का बोल राहिला?
अहो साहेब, लय मारेल हिने मला, लय मारेल
तू बोलू का राहिला?
अरे मला
साहेब हिने मला, माहितीये
तुला
तू शांत
का?
बोलायचा अधिकार कोण दिला?
नको करू.
धर रे.
तोंड तोंड पाहून हाणेल हिने मावाला,
जरा लगीन पत्रिका आमची
तू तूच उद्योग केलाय म्हणून तुझ्यामुळेच इथे यावं लागलं मूर्ख.
ठीक आहे, राहू दे चल.
लगीन पत्रिका.
माझ्या पोराला मूर्ख बिर्ख म्हणायचं नाही सांगते मी.
तोंड तोंड पाहून हाणेल हिने मावाला, माहितीये का?
ए, तू तर बोलूच नको, तू तर
ए बाई, ए
बोलूच नको म्हणजे म्हणजे पोराला मारते ती मारते,
बोलूच नको.
इड भांडू नका.
परत वर नाही करते.
ए इड भांडण नका करू.
हा,
आणि भांडायचं असेल तर घरी जा, इड नका थांबू.
कशाला बोलवलं, कशाला बोलवलं मला एवढं सांगा.
सांगतो बरं. या पोरगी तुझी का याचे काही आहे का?
अहो साहेब, मी सांगतो सविस्तर.
हा
आमच्या पोरगीला हा बलदाटी बायको करायला आतुर करी सुटलाय.
हम्म बर.
पोर आमची वयात बसत नाही. बरं, हा चौदा वय.
काय वय तिचं? काय वय काय तिचं? का रे?
आणि त्याच्यात काय झालं साहेब?
नाही साहेब, हा खोटं बोलतो साहेब.
अ साहेब, मी मी त्या पुरीला आणून उभं करतो, ऐकून घ्या.
एकवीस वर्षाची आहे ती.
यांना काय केलं?
ती म्हणती एकवीस वर. तू तिचं आधार कार्ड.
त्यांच्याकडे बर्थ सर्टिफिकेट आहे काय ह्यां- तिचा ह्यां-
ए तुझ्या काय की तिचं वाटतं की आता आणि दे आता लगेच.
सर्व आहे. तुम्ही घरी चला, मी घरी सांगते.
तो घरी यायला रिकामा आहे का पोलिसा?
आहे आहे पुरीचं आधार कार्ड आहे.
आणि तिकडं आधार कार्ड दे तिचा.
हा
बघा बरं एकवीस वर्ष आहे का नाही.
आणि या बाईला जरा ए इकडे बस, होय तिकडं.
मी का बसू? आमचा गुन्हाच नाही तर बसू कशाला?
तुला तो गुन्हा दाखवतो ना.
पाहिलं ना किती ताट आहे.
तिचं
ए, तू जास्त बोलू नको बरं का, आती करू नको.
तिचा आहे ना, तिचा ताटपाना
ये बा,
तुम्ही आती करा की
बरोबर करतो मी.
पा वय किती पुरीचं?
आणि आम्हाला सांगा आती करू नको म्हणून.
चौदा वय चालू आहे.
एकवीसच आहे.
अरे चौदा नाही दादा, हे सतरा वय तिचं.
हा
सतरा आहे का एकवीस आहे?
का रे
मग हा घोडा किती वर्षाचा आहे? तीस बत्तीस वर्षाचा पोरगा आहे हे.
सतरा?
अहो एकवीस आहे साहेब.
ए शांत बसते का तू?
साहेब तुम्ही ऐकूनच घ्यायला तयार नाही हो. शांत बस, असं बस. पोलीस कशासाठी असता?
तुला आहे ना, तू पोलीस स्टेशनला ये संध्याकाळी. संध्याकाळी ना पोलीस स्टेशनला सगळे डॉक्युमेंट सगळे डॉक्युमेंट घेऊन ये, मग तुझ्या गबेत पाहतो मी.
ते तुम्हाला चांगले भेटून देतील. हा मग संध्याकाळी येऊ ना, मग त्यांना त्यांनाच पाठवा.
हा तू चबर चबर करू राहील ना, शांत बस सांगू राहील तुला मी अजून बी.
हे काय यांना
साहेब बाबा येईन पगार पा शी
हे काय प्रकार आहे?
तर आपला धंदा आहे.
मग तो इड मांडू राहिला का माझ्या पुढे?
नाही मोजून पाहत नाही किती पैसे होते जास्त.
हा
पाच
काय तुला भंगारवाल्याची
हा साहेब, अगं पगारवाला आहे, पण यांनी पाहिलं कशी उठून आणली.
दहा पंधरा वीस
ए बाई, हा काय प्रकार आहे?
मोजताय, त्यांचा बिझनेस होतो.
मग तुझ्या नवऱ्याला काही इड भाकरचं दुकान टाकायचं का?
त्यांना वाटलं घेतील कोणी आजूबाजूला.
कोणी घ्यायला इड?
घ्यायचं का तुम्ही सर?
तेव्हा भरेले पाहिजे गोखडीने, त्या गोखडीने भरेले. शी शी शी.
कुठून उचलून आणलं रे?
तुला पोरगी
वाटा ना
साहेब तुम्हाला वास नाही आला गोखडीचा.
वा
त्याला कुठं खायची.
उकडीच्या पोरीचा वास नाही आला का रे? उकडीच्या पोरीचा वास नाही आला, ढेचा वास बरा आहे तुला.
का रे? ए
तुझी पोरगी नाही,
तुझ्या पोरीने फसवलंय आम्हाला.
मग कोणाची आहे?
तुझी पोरगी नाही,
कोणाची आहे मग? आकाशातून आली काय?
यांची यांची पहिले बायकोची पोरगी आहे.
पहिल्या बायकोची पोरगी का?
हा हा
का रे?
साहेब
सुलोचना कुमार.
हा ते जाऊ दे, पहिल्या बायकोची पोरगी की ती तिची आई कुठे?
साहेब मी याच्या एका एका नाही हिचीच आहे. हा ही काय हिची
तिची आई कुठे? हीच आहे का?
ही दुसरी आहे साहेब, दुसरी.
तो का बरं दुसरी बोल राहिला?
बरं एक मिनिट, आम्ही मुलीवाले, तुम्ही आमचं ऐकत नाही, तुम्ही त्याचं काय ऐकू राहिले?
तिचा नवरा मी का तोय? ओ नवरा मी का तोय?
त्यांनी काय दिलं का तुम्हाला?
तू तो दोन लग्न होईल ते सांग पहिले मला.
एकच एकच होईल
एकच होईल ना? का रे? ए शहाणपण करतो काय?
नाही साहेब, खोटं बोल खोटं बोलतोय साहेब, हा, खोटं बोलतोय.
तो तो खोटं बोलतो का तू खोटं बोलतो? पाहतो ना तुझ्याकडे मी. हा चौकशी करतो.
साहेब. याला कबूल करू का एका रेट?
पोरीला बोलावं साहेब.
चौक ए बाई शांत बस.
ओ साहेब, ओ साहेब, एक रेट
पोरीला बोलाव, याला बोलाव. ए शांत बस रे. याला बोलाव, त्याला बोलाव. तुझी नोकर आहे काय?
अहो मग अहो साहेब, साहेब पोरगी आली म्हणजे कळल ना तुम्हाला किती वर्षाची आहे.
इकडे पोलीस नोकर तुझे?
तिने माझ्या पोराला नुसतं येड्यावानी केलं या.
ए त्या पोरीचं कुठे ती पोरगी तुझी? बोलव तिला, लाव फोन तिला.
बोला बोला.
ती शाळेत गेली.
शाळेत
शाळेत गेली?
नाही साहेब, नाही साहेब.
गेली का कुठे गेली इकडे तिकडे फिरायला म्हणून शाळेत
कितीला जाते ती?
हा ती आता
कितीला जाते? अकरावीला.
नवीला आहे.
नववीला नाही, कॉलेजला जाती या.
पोर माझी का तुम्ही काढले का मी काढले?
तू मागं फिरते का बाई माझ्या पोरीच्या?
तुम्हीच काढले असले तरी माहिती आहे ना आम्हाला. सगळीकडे पोरगी फिरती ना तुमची.
साहेब यांना एका रेटात कबूल करू का मी?
तो आधार कार्ड दाखव तिचं, ते परत दाखव मला जरा, माझ्या लक्षात नाही आलं ते, परत दाखव.
कुणाला आम्हालाच बघा साहेब, मारायला बघ धावतोय अजून नाही का तुमच्या समोर
साहेब साहेब हो,
तो मोबाईल कॅल्क्युलेटर लाव रे.
मारायला बघतोय.
पोरीचा मोबाईल नंबर बी आहे, जरा फोन लावून घ्या.
तो कॅल्क्युलेटर लाव फक्त दोन मिनिटं. दे बरं आधार कार्ड, जन्मतारीख सांग बरं तिची. सांग पटकन जन्मतारीख.
याच्या आहे पा
हा तर
दोन हजार सातशे साहेब पोरगी.
सातशे नाही रे दादा, अरे
पुरीला म्या काढेल का तुम्ही काढेले?
अहो तुम्हीच काढली, आम्ही नाही काढली.
एकच महिना बाकी आहे, तुला अक्कल पाहिजे. दर एक महिना, एक महिने नाही, लहान आहे ती अठरा वर्षाची अजून.
अहो साहेब एकवीस
साहेब टाकू का?
हा
वर्षाची आहे ती, खोटं असल.
हो साहेब, हो
ए खोटं काय खोटं?
तिला बोलवा.
गव्हर्नमेंटचे डॉक्युमेंट खोटं काय?
मोबाईल दे
थांबा
ए
अहो ते खोटे मोबाईल
साहेब, मामा मोबाईल द्यायला लावण्याला.
ए मोबाईल दे रे, दे मोबाईल. गव्हर्नमेंटचे बाई खोटं नाही राहत डॉक्युमेंट.
खोटच आहे. त्यांनी क- जन्मतारीख लहान कमी केली असेल.
मग तू घरी छापती का ते?
या
अहो
घरी छापती?
बावळटांच्या नादी लागले.
साहेब कमी केली असल.
चला हो, चला, उठा बरं, उठा बरं.
तुम्ही पोरीला बोलवा, कळल तुम्हाला.
साहेब, कायद्यानं गुण आहे,
मूर्खपणा चालू आहे हा सगळा.
ए बाई शांत बस एक मिनिट.
कायद्यानं यांचं लग्न करायचा गुण आहे.
पोरीला बोलवून घ्या.
आमची पोर वायात बसत नाही.
ए बरोबर ना वयात का रे?
बसती बसती.
साहेब आम्हाला आम्हाला लग्न करायचं नाही, काहीच करायचं नाही.
तुला लय लांब लुटून देतो तुझ्या मी.
नाही ना साहेब, असं नका ना करू साहेब. फक्त मला याच्यातून मोकळं करा साहेब. मला लग्न करायचं नाही, काहीच नाही.
आता बोल ना, आता बोल ना,
मी त्या पोरीचं नाव नाही घेणार.
ऐ ऐ
आता बोल ना.
बरं, तुला दिसलं नाही का रे?
ए पोराला माझ्या हात लावू नका
आ?
ऐ
इकडं.
तुला दिसलं नाही का
हात
पोराला हात
रे?
नको लावू. ऐ
लावायचा नाही,
अगं गदड
वडील एक हात नको लावू.
पोराला हात लावायचा नाही अजिबात.
तेव्हा तुला त्याचे डोळे फुटले का?
ये इकडं, इकडं वाय तू, मी आहे निडा
तुम्हाला त्याच्यावर विश्वास आहे? हल्ली कायद्याचा पोरींचाच गुन्हा.
साहेब.
त्याच पाहतो ना तू.
जास्त बोलू नको रे तू.
थांब ना. ऐ
ए माझ्या पोराला हात लावू नको, माग सर.
साहेब अवधं चला बंद करा ना
तुला आहे ना ती अवदास आहे का काय आहे तुला आहे ना आता संध्याकाळी ये तू नऊ वाजेला,
साहेब याला रिमांड मध्ये टाका ना.
अहो पण साहेब त्या पुरीला बोलवून घ्या की.
तेच करणार मी.
कशाला कशाला?
थांब,
साहेब. बाबा पोरीला फोन लावून देऊ बाबा.
कशाला म्हणजे कळल नाही का किती वर्षाची आहे ती?
बोला पोरीशी बोला.
पोरीला लावतो ना. तुझी पोरगी किती सुतात ते पाहू दे ना मला.
हा बघा बघा.
पोरीचं लय जीव आहे साहेब माझ.
ऐ हॅलो, फोन लागला?
पोराला हात लावू नको. हा
फोन लाग परत लाव.
माझी मुलगी फोन वापरत नाही.
मग काय वापरते फोन? कस काय नंबर कस काय?
नंबर कसा आहे?
तो नंबर माझा आहे.
अरे लाज वाटायला पाहिजे बाई तुला.
अहो
आई आहे तू आई, त्यांनी लपून फोन द्यायला असल तरी तुला लाज नाही. बोल तुला आता चव्हाण बोलती ना तर पोरीकडे फोन कुठून आला?
साहेब उचल, साहेब उचल साहेब.
उत्तर तुझ्याकडं. हॅलो
बोल बोल.
हॅलो,
हॅलो,
हा कुठे बा बा तू?
अं, कोण बोलतंय?
गा गालपांडे अंकल बोलतो, पोलीस अंकल.
अच्छा,
हा बेटा इकडे.
अं, मी फोटोशूटला आलेली आहे काका.
हा फोटोशूट आपण उद्या करू, इकडे पहिले. हा ये बरं मळ्यामध्ये ये बेटा आपल्या, ये ये लवकर ये, हा लगेच ये.
कुठे? अच्छा, पण कोणाच्या माहिती हो?
अगं गालपांडे माहित नाही का तुला? पोलीस पोलीस अंकल, हा त्यांच्या माहिती.
हा माहिती आहे माहिती आहे.
ये मीच बोल राहिलो, ये.
ओ हो हो.
दरे येऊ राहिली ती.
हा, ती शाळेतच जाते वाटतं, दहावीला का काय जाते ना?
नववीला आहे.
नववीला आहे का?
अहो साहेब,
नववीला लेट टाकली होती वाटतं तू.
आई वडील असून आम्हाला माहिती ना साहेब, तुम्ही दुसऱ्यांवर का भरोसा करताय?
हा, का रे तुला लाज वाटते काय?
अहो नववीला गेल्यावर शाळेची फराक घालून जाते ही.
हा, तुला पोरगी आहे?
काय शाळेची फराक घालून जाते घालून मला नाही पोरगी.
तुला पोरगी हम्म?
साडी घालून जाता का शाळेत?
एक मिनिट थांब.
अहो
अक्कलची बाई,
ए बाई, शांत बस, बोल बडबड करू नको तू,
फ्रॉक घालून जाते ती, साडी घालून जाते ती, कॉलेजला जाते.
शाळेत मग साडी घालून जाता का?
शांत बस.
बघ बाई,
मग मी तेच सांगते की साडी घालून फिरते.
ते जाऊ दे. ए साडी घालू. मला एक सांग, पोरगी नववीला असती, तू तिचं सगळं लग्न लावून दिलं तर असतं का अशा पोराबरोबर?
कशा पोराबरोबर?
हा घोड्या किती किती वर्षाचा आहे रे तू?
माझं पोरग किती चांगलं.
बाई, कोणी कोणी कोणी
ए, माझ्यासारख्या हात लावू नको पोराला.
एवढा म्हातारा झाला, रताळ झाला.
अगं घुबड तोंडाचे.
ओय, मावशी,
ओय!
ओ, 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 साहेब बघा त्याला.
ओय!
उघड तोंडाची.
अरे तुला काय या, तुला हे का मारासाठी आणलं का तू?
बघा साहेब, असंच मारते ती.
माझ्या नाही तो गुबड तोंडी,
मग काय,
मला राग येतो गुबड तोंडी म्हणलं.
त्याचं डोकं तू आहे ना एक.
हा बरा राग येतो म्हणून आमच्या लेकराला मारतो काय?
ए उठा तुम्ही, उठा
बोलावून तुम्ही घेता, भांडता तुम्ही.
पोलीस स्टेशन. ए निघा पोलीस स्टेशन. तुम्ही ना अशी सुधारणार नाही. ए चाल रे, देतो मोबाईल.
अहो पण साहेब, त्या पुरीला बोलवून घेतलं असतं तर कळलं असतं की.
हा तुझा मोबाईल बी दे, देतो मोबाईल.
साहेब, मग डोकं फुटलं.
आम्ही मोबाईलच वापरत नाही.
आता पोराला माझ्या दवाखान्यात
मोबाईल वापरत नाही ना तुमची दिंडी मी काढतो.
चला हो घरी आपल्या आपल्या. हे कुठं ना लागला डोक्याला.
ते कंप्लेंट करा. माझ्या पोराच्या डोक्यातलं रक्त
आम्हा काय नाही साहेब.
घरी चला
निघायला लागलं,
तुम्ही चाला बरं, तुम्ही पोलीस स्टेशन चाला.
तुम्ही, घरी चला. हे कुठं नाही कोण करत?
साहेब, यांच्यावर केस करा साहेब.
तुमचं हा मी कोणावर केस करायची काय नाही ना आता
हा केस करा.
रक्त निघायला लागलं.
पाहतो.
ए, हात लावू नको पोराला माझ्या.
चाल ए चाल.
पोळी झाली.
हा.
चला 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 पुढं, चला चला पुढं, चला पुढं, चला.
आणि.